Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
कर्मवीरायण चित्रपटातून विद्यार्थ्यांनी अनुभवला कर्मवीरांचा जीवनपट. पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांच्या हजेरीने चित्रपटगृह हाऊसफुल. शिक्षण कसे असावे याचा आदर्श कर्मवीरांनी घालून दिला - ज्ञानदेव पांडुळे. शिक्षणातून सामाजिक परिवर्तनाचा ध्यास घेतलेल्या आणि शिक्षणाची गंगा बहुजन समाजाच्या दारापर्यंत पोहोचविण्याचे कार्य केलेल्या रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जीवनचरित्रावर प्रदर्शित झालेला कर्मवीरायण चित्रपट लक्ष्मीबाई भाऊराव पाटील शाळेतील विद्यार्थ्यांना दाखविण्यात आलाय. बिकट परिस्थितीत स्वतःच्या जीवनातील सुखदुःखांचा त्याग करून कर्मवीरांनी उभी केलेली शिक्षण संस्था, रयत सेवक म्हणून झटताना घडवलेले विद्यार्थी हा कर्मवीरांचा जीवनपट विद्यार्थ्यांनी चित्रपटातून अनुभवला. कापड बाजार येथील रयत शिक्षण संस्थेच्या लक्ष्मीबाई भाऊराव पाटील प्राथमिक आणि माध्यमिकचे विद्यार्थी मंगळवार दिनांक तीस जुलै रोजी शहरातील आशा स्क्वेअर चित्रपटगृहात दाखल झाले होते. पहिल्याच दिवशी मुलांच्या गर्दीने चित्रपटगृहाबाहेर हाऊसफुलचा फलक झळकला. रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य आणि शाळेचे मुख्याध्यापक शिवाजी लंके यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांना हा चित्रपट दाखविण्यात आला. यावेळी उर्मिला साळुंखे, मीनाक्षी खोडदे, सुजाता दोमल, प्रदीप पालवे, अमित धामणे, मंगेश कारखिले आदींसह शिक्षक उपस्थित होते.
आज या ठिकाणी या चित्रपटगृहामध्ये कर्मवीरांच्याबद्दल सिनेमा दाखवण्यात येत आहे. त्यासाठी आमचे सर्व विद्यार्थी इथे आलेले आहेत. तसं पाहिलं तर ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाची गंगा खरं तर कर्मवीरापर्यंत पोहोचवली आणि कर्मवीरांनी ती बहुजन समाजात, खेड्यापाड्यात, वाड्या वस्तीवर जिथे कोणी शिक्षणासाठी जाऊ शकत नव्हतं तिथे त्यांनी ही गंगा, शिक्षणाची गंगा पोहोचवली. आणि नुसतंच एवढ्यासाठी थांबले नाही तर शिक्षण हे कसं असावं एक त्यांनी आदर्श घालून दिला की कमवा आणि शिकवा ह्या देशाला त्यांनी हा संदेश दिला आणि ह्या संदेशातूनच आज देश घडत आहे, विद्यार्थी घडत आहे. कर्मवीर भाऊराव पाटलांनी एवढंच करून थांबले नाही तर आपले विद्यार्थी परदेशात नेऊन शिकवले आणि वेगवेगळ्या पदावर नेऊन पोहोचवले. त्यांना विद्यार्थी शिकवणे हाच कर्मवीरांचा आनंद होता. त्यांनी अतिशय काबाड कष्ट करून अति स्वतःच्या कुटुंबावर तुळशीपत्र ठेवून स्वतःच्या पत्नीचे दागिने गहाण ठेवून हा विद्यार्थ्यांना वाढवलं आणि ही शिक्षणाची गंगा खेडोपाडी बहुजन समाजासाठी नेली. धन्यवाद.
शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या आणि पददलितांच्या दारात नेणारे आधुनिक भगीरथ आणि महात्मा ज्योतिराव फुले आणि छत्रपती शाहू महाराज यांच्या विचारांचा वारसा पुढे नेणारे, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत गाडगे महाराज, प्र के अत्रे यांचं यांचे सहकारी, रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जीवनचरित्रावर चित्रपट प्रदर्शित झालेला आहे आणि आज अहमदनगर शहरामध्ये आशा टॉकीज येथे हा चित्रपट प्रदर्शित झाला. म्हणून रयत शिक्षण संस्थेची लक्ष्मीबाई भाऊराव पाटील प्राथमिक शाळा अहमदनगर या शाळेने पहिल्याच दिवशी हा चित्रपट हाऊसफुल केलेला आहे. कर्मवीरांचे विचार, कर्मवीरांनी केलेले कार्य हे सर्व समाज घटकांपर्यंत पोहोचावं म्हणून हा चित्रपट सर्व विद्यार्थ्यांनी पाहावा असा आमचा विद्यालयाचा अट्टहास आहे आणि म्हणून सर्वच विद्यार्थ्यांना आम्ही या ठिकाणी चित्रपट पाहण्यास आणलेला आहे आणि चित्रपट या ठिकाणी दाखवण्यात येत आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.